Hello friends, good morning सगळ्यांना. कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, आत्ता वाजलेले आहेत इथं 7 वाजून 20 मिनटं आणि आत्ता माझा वर्कआउट झाला. माझा वर्कआउट करेक्ट 1 तासाचा असतो. 6:15 वाजता सुरू होतो आणि 6:15 7 वाजता संपतो. ऑनलाईन वर्कआउट असतो, तर मी तिथे जॉईन म्हणजे असते, तिथेच मी वर्कआउट करते सकाळचा. तर इथं बघू शकता तुम्ही मॅट आणि स्टेपलर जे आहे वर्कआउटचं माझं, तर ते सुद्धा अजून मी उचललं नाही. आता एवढ्यातच झाला वर्कआउट करून आणि तुम्हाला दाखवते किती वाजले. 7 वाजून 22 मिनटं झालेली आहेत आत्ता, म्हणजे आत्ताच वर्कआउट झाला. तर आता बाकीचे कामं आवरायच्यात इथं. आता सकाळ झालेली, वर्कआउट झालेला आहे 6:15 ते 7:15चा. सो चला आता बाकीचे कामं आवरते.
तर बघा, आत्ता सकाळच्या मला वाटतं 7:30 वाजून गेले ते इथं आणि सगळा वर्कआउट झाल्याच्या नंतरनं सगळ्यात आधी तर माझं काम असतं ते म्हणजे आपण जे वर्कआउटसाठी सामान घेतो साहित्य, तर वर्कआउट झाल्याच्या नंतरनं ते लगेच नीट ठेवायचं. कारण मुलं जर उठली तर मुलं खूप खराब करतात, त्याच्या उड्या मारतात, काही करतात आणि मग खराब होण्यापेक्षा मग मी वर्कआउट करते आणि वर्कआउट झाला की लगेच ते सगळं आवरून ठेवत असते. तर मग त्या जे मॅट होतं त्या मॅटची पण मी गोल गोल राऊंड घातला गोल आणि स्टेपलर पण उचलला, पण स्टेपलरचं ते खालचं निघलं होतं आणि ते काय मला ठेवताच येत नव्हतं, ते बसवता येत नव्हतं. मग मी तसंच नेऊन ठेवलं आणि बाकीची कामं होती. नंतर ना मुलं उठायच्या आधी मग आवरलं म्हणजे कसं मुलांना मग नाश्ता, परत मुलांच्या आंघोळ ही सगळं उरकता येतं ना, त्याच्यामुळे मग मी आतमध्ये ठेवायला गेले सगळं बेडरूममध्ये. कारण माझं सगळं जे सामान आहे वर्कआउटचं किंवा मग ब्लाऊज शिवायचं तर ती मी एका बेडरूममध्ये ठेवत असते. कारण मुलांचं काय सांगता येत नाही, मुलं कधी पण घेतात आणि खराब करतात. त्याच्यामुळे मी सगळं माझं जे साहित्य आहे ते मी एका सेपरेट रूममध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून मुलांनी ते घेऊ नये आणि खराबसुद्धा करू नये म्हणून. त्याच्यानंतरनं आंघोळ करायची होती, मग केस वर बांधले आणि मग म्हटलं आता आंघोळ करून घ्यायची. तर रोज तर मुलं लवकरच उठतात, पण आज तर काय एवढं उठली नव्हती.
आता फ्रेश व्हायला तुम्हाला दाखवते. हे बघा, अजून उठले नाही ते मुलं. रोज मी वर्कआउट करायच्या आधी मला उठवतो आर्यन, मम्मा उठ, तुझा वर्कआउटचा टायमिंग झाला. आणि आज अजून उठलेला नाही आहे. तुम्हाला दाखवते. आज त्यांना सरप्राईज मी दिले. सगळ्याच्या आधी मी उठले, त्याच्या आता वर्कआउट पण झालाय आणि आता फ्रेश व्हायला चालले. कोणती साडी घालू बरं?
ही साडी घालते आज. तर चला आता फ्रेश होते आधी. चलो. तर बघा आता झालेले आंघोळ करून आणि फ्रेश झालेले. तर आता चालले माझं मॉइश्चरायझर लावायचं स्किनला. डेलीचे माझे ड्रेस असतात, पण आज मी खास साडी घातलेली आहे, कारण मला इन्स्टाचे पण रील बनवायचे आहेत म्हणून. तर कशी वाटते ते सांगा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते कशी दिसते. छान दिसते ना ही साडी. तर आता आवरून घेते, पहिलं तर घराची साफसफाई करते. तर बघा मस्त अशी सकाळ झाली होती आणि माझे रोजचं डेलीचं रुटीन आहे की सकाळचं उठायचं, पहिलं तर वर्कआउट करायचा आणि वर्कआउट झाल्याच्या नंतर ना बाकीची कामं आवरायची. तर वर्कआउट केला आणि मग फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्या नंतर खरं तर मी पहिलं तर आधी सगळं झाडून घेते, पुसून घेते आणि नंतर देवपूजा करून मग स्वयंपाकाला लागते. पण हे घरी असल्याच्या नंतर मग देवपूजा हे करतात, त्याच्यामुळे मग मी आज काय देवपूजा केली नव्हती. तर मी डायरेक्ट किचन साफ करायला घेतलं. किचन साफ करायचं झाल्याच्या नंतर परत बाकीची पण खूप कामं होती. आणि तुमच्या पण कमेंट येतात की ताई तुझे डेलीचे व्हिडिओ टाकत जा. मग आता डेलीचे व्हिडिओ टाकायचे जरी म्हटलं तरी डेलीचे व्हिडिओ आपण काय टाकू शकतोय ना रोज रोजचे. त्याच्यामुळे म्हटलं मग आता जे की आपण काही कामं करतोय काही नाही कामं करत ते दाखवलं म्हणजे व्हिडिओ होईल. तसंच एका ताईंनी खूप छान कमेंट केली की ताई तू रेसिपीचा पण व्हिडिओ टाकत जा, नॉनव्हेज म्हणजे शक्यतो नॉनव्हेज जरा जास्त टाकत जा. पण आता सध्या तरी नॉनव्हेजचा व्हिडिओ येऊ शकत नाही तर, कारण आत्ता घराची नवीन नवीन पूजा झालेली आहे आणि आपल्याला सगळ्याला तर तुम्हाला पण माहितीच आहे, घराची पूजा झाल्याच्या नंतर ना आपल्याला बामण काका सांगत असतात जे पूजेला बसलेत त्यांना की 1.25 महिना अजिबातसुद्धा वशाट खायचं नाही. आणि सो त्याच्या तसंच झालं आहे, 1.25 महिना आम्हाला काय आता नॉनव्हेज खायचं नाही, त्याच्यामुळे मग नॉनव्हेजचं काय आता रेसिपी व्हिडिओ टाकू शकत नाही. सो dailyroutine मी टाकत जाईन आणि ते तुम्हाला बघायलासुद्धा आवडत जाईल. तर आज पूर्ण दिवसाचं dailyroutine घ्यायचं होतं पण ते काय घेऊ शकले नाही. आणि तुम्ही जे मला क्वेश्चन विचारले ते तर खूप जणांनी विचारले ते तर ताई तुझ्या घराची पूजा, घराला खर्च किती झाला, किंवा मग खूप कमेंट अशा आल्या आहेत की तुला जावदीर नाहीत का, सासू सासरे नाहीत का. तर त्या क्वेश्चनवरती मी एक सेपरेट ब्लॉग बनवेल, कारण असं तर सांगून तुम्हाला कोणाला समजणार नाही. तर क्वेश्चनचा आणि ॲन्सरचा ब्लॉग मी नंतर नक्की घेऊन येईल, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि ते आता आले होते TV जोडणारे. तर आर्यनचं खूप दिवस झालं पूजा झालेली, मला वाटतं 8 दिवस झाले आज. आणि मग आर्यनचं चाललं होतं, पप्पा तुम्ही TV जोडला नाही, TV जोडला नाही, TV जोडा. मग त्यांनी सकाळ सकाळ TV जोडणारे जे आहे ते तर त्यांना बोलवून घेतलं होतं, कारण आर्यनचं खूप चाललं होतं TV जोडा. इथं अनुचं चाललं होतं आवरायचं आणि म्हणून त्यांनी आर्यनचं ऐकलं, कारण आर्यन TV जर चालू नसले तर मग तर अभ्याससुद्धा करत नाही. TV चालू असल्यावर निदान तो थोड्या वेळ TV बघतो, अभ्यास तरी करतो, पण तसा तर करत नाही अभ्यास आणि त्याला दिवस पण जात नाही. तर आता इथं चाललं होतं माझं चहा ठेवायचं, जे की TV जोडणारे आले होते त्यांच्यासाठी. आणि हे काढलं होतं आमच्या मायकलसाठी. मायकल म्हणजे आमचा कुत्ता, जो की आता मी नवीन आणलेला आहे, त्याच्यासाठी ते काढून ठेवलं होतं ग्लासमध्ये दूध साईडला. आणि दुधाचं जे पातेलं होतं त्या दुधाच्या पातेल्यात चहा करायला घेतला होता.
इथे चहा होतोय आता. आणि हे बघा मिक्सरचं नवीन भांडं छोटंसं. तर पूजेच्या आदल्या दिवशी काय झालं, सगळेजण आले होते, माझ्या मम्मी आणि 2-3 बहिणी पण होत्या ना. मग स्वयंपाक करायचा होता म्हणून मग मी जास्त वाटण घेतलं होतं बारीक करायला, पण ते बारीक करायला घेतले घेतले ते मिक्सर चालू केलं की डायरेक्ट त्याच्या आतली जी चकली असते का, तुम्हाला दाखवते, ही चकली डायरेक्ट मोडूनच गेली, तुकडाच पडला. मग ते बोलले होते नीट करून आणतो, पण म्हटलं जाऊ दे आता, ते पण लय दिवसाचं भांडं झालं, नवीन आणा. म्हणून आता हे भांडं आणले बघा नवीन. दिवसातून एकदा तरी शेगडीवर दूध उतू घालवल्याशिवाय माझा दिवस चांगला जात नाही. तर काय झालं, रात्री माझ्याकडून इथं बघा दूध उतू गेलं होतं, कसं चट्टे पडलेत काळे काळे, आणि ते आता निघाना झाले ते. तर मी आता घासणे नेवायचं घासले पण निघा नाहीत. आणि आता परत रात्री तर दूध गेलंच होतं ओतू, आता परत बघा चहाचं पातेलं इकडे ठेवलेले दिसत आहे कडला तुम्हाला, तर चहा ओतू गेलाय माझ्याकडून तिथे, चहा ओतू गेलाय आता त्याच्यावर. आता ते काळे चट्टे निघतात का नाही काय माहिती, बघा काढावं लागतील कसं तरी. आवाज येत नाही, ठोकलेला आवाज येतोय वर अँटीना बसवतात त्या टीव्हीचाही बसवतात इथं. आणि हिची बघा आज मी कशी वेणी घातलेली, हिची केस खूप गळतात आहेत, काय कळेनाच हिच्या केसांना काय झाले बघा, किती पातळ झाले ते. आणि असे करली केस आहेत, करली, त्याच्यामुळे अशी वेणी घालावं लागते करली केसांमुळे. ते करली केस असे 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 होतात ते पिळे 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 पिळे.
मम्मा चालली वरती चालले
हां, कशाला कशाला चालले? तर चला चहा झालाय, आता चहा नेऊन देते. आणि मुलांना पण नाश्ता करायचा आहे, चहा नाही जास्त मी मुलांना देत, मुलांना पोहे किंवा शिरा असं काहीतरी करायचंय, तर आता करून घेते मुलांसाठी नाश्ता काहीतरी. तर बघा आता झाली टीव्ही चालू, लावलं लगेच बालवीर. काय बघतोय शंभो, काय बघतोय, काय लागलंय टीव्हीला? अयो
शंभो,
बालवीर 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 लागला बालवीर बालवीर.
तू दोन दोन रिमोट कशाला घेतले आर्यन? ते रिमोट दे टीव्हीचा इकडं.
मम्मा, मला काय कळना पुढं.
बघा मी किती रडले, डोळ्यातलं माझ्या पाणी. यांनी मारले मला. तर तसं काय नाही. तर बघ ते काय शिजते कांदा, तर त्या कांद्याने मला रडवलंय, म्हणून आता हे मला मदत करतात ते बघा. कांदा कापायचा.
चाकू दे बरं दुसरा.
मारले मला ह्यांनी लय.
हो.
कशाला दुसरा नको आता, तेच बस. कापून देते तिथे कांदा. इथं चाललाय माझा स्वयंपाक करायचा. किती कांदे चिरलेत बघा. बघा आता चालले माझ्यासाठी कांद्याची चटणी, कारण मला कांद्याची चटणी खूप आवडते. आणि हे बोलले मग मला कांद्याचं पातळ भाजी बनव, कांद्याची नाही का ते असते फक्त काय म्हणतात कांदवणी, तर त्यांच्यासाठी ती बनवायची, म्हणून इथं कांदा चिरून ठेवलेला आहे. आणि इथं माझ्यासाठी चाललेली कांद्याची चटणी. तर बघा आता 10:30 वाजलेत आणि पूर्ण काम आवरले. इथं बघा भाज्या बनवून ठेवल्यात. इथं कांद्याची चटणी आणि कांद्याची पातळ भाजी बनवली, त्यांना आवडते म्हणून. बाजरीच्या भाकरी केल्या. इथं भांडी घासून ठेवली आत्ता आणि सगळं किचनवरचं आवरलं. पहिलं तर किचन हे स्वच्छ करून घेतलं बघा. आणि मग म्हटलं आता बाकीचं सगळं काम आवरलंय, फक्त कपडे राहिले धुवायचे. तर आता कपडे धुवून घेते. पर 10:30 वाजले ते, तर रोज तर 10 वाजता आवरतं, पण आज TV जोडणारे आले होते, त्याच्यामुळे मग तिथं त्यांना ती TV ही ठेवली होती पसारा आणून पसाऱ्यात, तर ते त्यांना सगळं काढून द्यायचं काम चालू होतं त्यांचं आणि माझं, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. तर आता चला कपडे आवरून घेते पहिलं. तर एकदा कपडे धुतले ना म्हणजे दिवसभराचं काम झाल्यासारखं वाटतं, नाही तर कपडे जर धुवायचे राहिले ना ते लय मोठं काम राहिले आपलं असं काहीतरी वाटतं. त्याच्यामुळे चला आता कपडे आवरून घेते पहिले. तर बाकीचे घरातलं जे काही काम होतं ते सगळं आवरलंय, आता कपडे धुवून घेते. आणि मुलांनी TV चालू करायला लावली आणि इथं TV चालू केली, पण इथं घरात कुणीच नाही बघायला सध्या. बघा आर्यन गेला शंभूकडे खेळायला, आणू बसले इथं पप्पांच्या मोबाईलमध्ये बघत आणि TV चालूच. मग आणू पण बसले मोबाईल बघत. TV कोण बघतंय आणू? आणि TV कोणीच नाही बघत, TV बंद करून टाकली. चला आता कपडे धुवून घेते, आवरून घेते पहिलं तर, कारण खूप ऊन झाले बाहेर. थोडा वेळ ऊन होतंय आणि 12च्या टायमिंगला पाऊस येतोय, कपडे पण वाळत नाही आणि काहीच नाही. बघा आता ऊन कसलं आहे आणि 12च्या टायमिंगला पाऊस येतोय असं जोरात की काय सांगायलाच नको. त्याच्यामुळे आता कपडे धुते आणि तिथे तारावर वाळायला टाकते. तर चला आता कपडे धुवून घेते मोबाईल चार्जिंगला लावून.